यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत रणधीरजी सिंग यांचा सन्मान होत आहे त्यांचा सन्मान माजी उपसरपंच संतोष पोकड ह आणि उद्योगपती पहिला किरण शेठ शिरोडे विनंती सन्मान देण्यासाठी जायचे त्याचप्रमाणे पहिला

म्हणजे खत्री खांद्याच्या इंजुरीमुळे आज येऊ शकणार नाही पण जम्मू काश्मीर फार मोठा पैलवान हिंदी केसरी अभि दादा खटके यांनी बोलवला मैदानामध्ये आणि मातीच्या उत्सवा निमित्ताला पुणे जिल्ह्यामध्ये विद्येच्या बाहेर घरा दोन लाखाची कुस्ती पहिला सचिन अप्पास आपली पोलानी मनगट मनगटाला कुस्ती ही झालेली आहे अखंड हिंदुस्तानला भीड लावलेला पहिला पैलवा धाम घेण्याच्या रक्ताचा असा शेख का महाटाचा आकर्षक पैलवान या पैलवांना दिल्ली पंजाब हरियाणा हो हलक्या का माणसं आताच घर घाटा मिलिंदाना हा मुकाबला काहीच घट्ट करूनच बघावं लागत नाही काय मुकाबला घेतलाय

केसनांद मुदा पैसे भेटले ज्या पैलवाच्या हातात तुम्ही जबाबदारी दिली सचिन आपला लाडका बनून अभि दादा ना याच वर्षी हिंद केसरीची गदा तुमच्या भागावर मिळवली करावी टाळ्या अरे करता हाती इन्सान मंदिर जे आहे करैसा होणारे इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए क्या हल्के वाली को दो हजार किलोमीटर से इस महाट में आप आए हैं इस महाट का लाडला पहलवान सिकंदर सिंह के खिलाफ जो सिकंदर पिछले तीन साल से पूरे देश में अपनी कुश्ती का जलवा दिखा रहा है उनके खिलाफ आज आप लड़ने को आया है कुछ किए बिना जे नहीं होती तो ये में ही थी।

पहिला सिकंदर शेख हा विजय झालेला आहे चला पहिला नामोजी आरवडे